नवापूर तालुक्यातील वावडी जिल्हा परिषद शाळेत बाल आनंद बाजार उत्साहात संपन्न. नवापूर तालुक्यातील केंद्र उमराण अंतर्गत जिल्हा परिषद शाळा वावडी येथे विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान वृद्धिंगत व्हावे या उद्देशाने आज दिनांक 2 जानेवारी रोजी बाल आनंद बाजार उत्साहात पार पडला. या अभिनव उपक्रमाचे उद्घाटन गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ बाजूबाई भूपेंद्र वसावे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उमराण बीटचे विस्तार अधिकारी श्री रमेश चौरे, केंद्र प्रमुख श्री बिरारी सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भरत साबळे यांनी केले, तर भूपेंद्र दादा वसावे यांनी विद्यार्थ्यांना बाल आनंद बाजाराचे महत्त्व समजावून सांगितले. शाळेची विद्यार्थी संख्या अवघी 33 असतानाही या बाजाराला मोठा प्रतिसाद मिळाला. विशेषतः चेडापाडा व बिलगवाण शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी या बाजाराला भेट देऊन खरेदीचा आनंद लुटला. श्री भरत साबळे सरांनी केलेले उत्कृष्ट नियोजन या कार्यक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य ठरले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाव्यस अध्यक्ष मनीष दादा वळवी, मुख्याध्यापक गोविंद गावित sir, Bharat Sable sir, Dinesh Chavan sir, Kalyane sir, Ankush Pawar sir, सौ बेबी कोकणी मॅडम, श्री राजमल वळवी सर, जितूदादा गावित, निलेश गावित, श्री आझाद गावित, रमणदादा गावित, दावादादा वसावे, पंकज गावित, श्री मनोहरदादा गावित, सौ कविता जोशी मॅडम, सौ एरिना पाडवी आणि ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञानासोबतच आत्मविश्वास निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले.